नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण. <clears throat> तर पुणे ग्रामीणला जी भरती होणार होती नऊ ते सत्तावीस या दरम्यान, ती ती भरती झाली होती, पावसामुळे पुढे ढकलण्यात आली होती. त्याचं हे नवीन <clears throat> update समोर आलेले आहे. तर पुणे ग्रामीण जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवर सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये रिक्त असलेल्या चारशे अठ्ठेचाळीस पोलीस शिपाई पदांकरिता मैदानी चाचणी दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस ते सत्तावीस सात दोन हजार चोवीसपर्यंत कालावधीत घेण्यात आली आहे. सदरच्या कालावधीमध्ये मुसळधार पाऊस झाल्याने तसेच हवामान खात्याने रेड अलर्ट जाहीर केल्याने खालील दिनांकास उमेदवारांची मैदानी चाचणी, शारीरिक मोजमाप, कागदपत्र पडताळणी पूर्ण झालेली नाही. त्यामुळे त्या उमेदवारांना मैदानी चाचणीकरिता पुढील दिनांक हा खालीलप्रमाणे देण्यात आला असून त्याबाबत उमेदवारांना महा I T विभाग मुंबई यांच्याकडून न कळविता या कार्यालयाच्या स्तरावरून उमेदवारांना कळविण्याबाबत सूचना दिल्या आहेत. त्यानुसार वेळापत्रकामध्ये बदल करून दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजीपासून मैदानी चाचणीकरिता बोलाविण्यात येणाऱ्या उमेदवारांचे सुधारित वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. तर हे बघा विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> ज्यांची पण नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, पंधरा, पंचवीस या म तारखाला तारखेला मैदानी ग्राउंड होती, तर <clears throat> ground होते विद्यार्थ्यांची, तर ते ग्राउंड काय झाले, ते पावसामुळं पुढे ढकलण्यात आले होते. तर त्याच्या आता नवीन तारखा जाहीर झालेल्या आहेत, तर याची नोंद घ्या. आणि खाली काय सांगितले, उपरोक्त सुधारित वेळापत्रकानुसार उमेदवारांनी आपल्या माहिती विभाग मुंबई यांच्याकडून देण्यात आलेल्या पूर्वीच्या दिनांकाचे प्रवेशपत्र घेऊन मैदानी चाचणीसाठी नवीन देण्यात आलेल्या दिनांकास सकाळी पाच वाजता हजर राहावे. तर इथं काय सांगितलं आहे, जे तुम्हाला पूर्वीचे पूर्वीचे म्हणजे काय, जे तुमचे पहिले हॉल तिकीट होते, तर त्याच हॉल तिकीटचे प्रिंटआउट घेऊन तुम्हाला जे नवीन तारखेस बोलावले त्या तारखेला सकाळी पाच वाजता हजर राहायला लावलेले आहे.